मंडळी, माणसानं शब्द खूप जपून वापरावेत असं म्हणतात. आज याच गोष्टीचा अनुभव घ्यायला इथे येणार आहे फिल्टर बडाचा बच्चन गौरव मोरे आणि त्याच्यासोबत आहेत हास्य जत्रेतले अतरंगी हास्यवीर.
अरे दादा,
टीम, फायनली आपल्या नाटकाचा आज पाचशेवा प्रयोग होतोय.
क्या बात है खांड्या यार,
टीम, अचानक घडलंय सारं कुणीतरी बघतंय खरं हिपीप.
हुर्रे
टीम, अचानक घडतंय सारं कुणीतरी बघतंय खरं हिपीप.
हुर्रे.
टीम, अचानक घडतंय सारं कुणीतरी बघतंय खरं हिपीप.
हुर्रे.
ऐक ना खांड्या, नुसतं हिपी फुरे बोल ना यार. हे टीम अचानक घडते सर मीटर मध्ये बसत नाही रे. हिपी फुर्रे आणि टीम ह्याच्यामध्ये अख्खं नाटक बसतंय, तुला माहितीये का? एवढं कोणी असं नाटकाचं नाव ठेवतं का यार खांड्या? तुला माहिती आहे लोक आपलं नाटक बघायला येतात ना, सांगतात अरे ते नाटक बघितलं का गौरवचं अचानक, असं बोलतात ते. हा मधलं काय बोलतच नाही.
बोल रे बोल, माझ्या भावा लीड ऍक्टर आहेस तू.
अरे अरे अभिनंदन, पाचवा प्रयोग. सॉरी सॉरी सॉरी.
आपल्या नाटकाचा पाचशेवा प्रयोग साजरा होतोय.
Yes
All set. Chetana कुठे?
Yes, लेडीज.
बरं ऐक, इंटरव्हलला ते गेस्ट येणार आहेत, त्यांचा सत्कार बित्कार करायचा.
बर
चला चला आवरा, मी पहिला बेल बघतो,
ए ओके ओके ओके.
हा हा हा
पटकन आवरा चला.
अरे यार,
गौऱ्या, ही लीड नाटकाचा पाचशेवा प्रयोग कसं वाटतंय?
अरे हा ठीक आहे, त्यात काय एवढं नॉर्मल आहे.
भारी वाटत ना?
हा अरे चोर रे ओंक्या, ऐक माझं, आपण नट आहे, आपण आहारी जायचं नाही, कळलं?
भारी म्हणजे
म्हणजे ऐक, मी तुला यशाचा मलमंत्र सांगतो.
काय सांगतो?
तुला तर माहित आहे ना ओंक्या, मी किती funny आहे, मला दोन दोन मिनिटाला comedy करायला आवडते. ते आपलं सहज नाही वे,
गौऱ्या गौऱ्या गौऱ्या, चुकलास तू. तू मूलमंत्राला मलमूत्र म्हणाला, राहू दे, नको आता ते कळ. सांग सांग काय. हा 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 का का
तुला कळलं ना मला काय म्हणायचं आहे? हे बघ लक्षात ठेव, मी आज इथपर्यंत का पोचलं माहिती आहे का? कारण मी स्वतःला ना कुठे अडकून नाही घेतलंय.
ओ
हो, नटाला ना हो बोलण्यापेक्षा नाही बोलता आलं पाहिजे आणि धावण्यापेक्षा थांबता आलं पाहिजे.
बर बर
जो करेक्ट ठिकाणी थांबतो ना तो खरा यशस्वी नट.
अच्छा.
खरंय गौऱ्या.
हा मग अरे तुला सांगू का, आता पाचवा प्रयोग आहे ना, हाच परफेक्ट आकडा आहे माझ्यासाठी, थांबलं पाहिजे मी.
येस.
हो मला सांग याच्या पुढे काय होणार आहे? गौऱ्याच्या नाटकाचे पाचशे प्रयोग, हजार प्रयोग, दीड हजार प्रयोग, पुढे काय त्याचा काय उपयोग होणार आहे?
हम्म.
समीर चौगुले पण सांगतो त्याच्या मुलाखतमध्ये, मी माझ्या नाटकाचे साडेपाच हजार प्रयोग केलेले आहेत. शेवटी काय करतो स्किट, ते पण कोणाबरोबर? गौरव मोरे बरोबर.
<laughs>
हा बाय the way, फिन्स्टाला माझे फॉलोअर्स त्याच्यापेक्षा जास्त आहेत. असो, मुद्दा भटकरला आपला. मी काय म्हणतो पण
नाही
हे मेकअप रूमचे स्पीकर बंद केले पाहिजे, ऑडियन्सचा आवाज.
<laughs>
तर आपला मुद्दा भरकटतोय, बरोबर आहे ना?
भरकटतोय. हा
मला काय म्हणायचं आहे, आता नाटक पिकलाय ना, आताच नाटक सोडलं पाहिजे.
हा,
मी तुला सांगतो ना, जर आत्ता मी नाटक सोडलं ना तर बाहेर चांगला मेसेज जाईल.
क्या बात आहे. म्हणजे काय काय?
नेमकं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, म्हणजे बघ ना, आता रोज मी तेच करतो ना, येतो comedy करतो, पंचेस मारतो, तेवढंच.
हम्म.
नवीन काय घडते का माझ्या आयुष्यात? जर मी बाहेर गेलो तर नवीन संधी येईल माझ्याकडे.
हो हो हो,
कळलं का? अरे यशाच्या शिखरावर असताना माणसाने तिथंच थांबलं पाहिजे, तरच नवीन क्षितिज तुम्हाला बोलवेल.
ये बात, ये बात. येस येस येस, काय बोलला रे गौऱ्या.
आणि क्षितिज मला खुणावत आहे.
हो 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 गौऱ्या, क्या बात.
गौऱ्या
अरे खांड्या, हा
तू थांब, नाटक सोड तू.
ए खांड्या,
अरे नाही गौऱ्या, खरं सांगतो, नाटक सोड तू, चल.
अरे भाई मी असंच बोललो, लगेच तुझा बीपी पिलो होईल भाई.
नाही नाही नाही, अरे वेडा आहेस का गौऱ्या?
मी काय नाटक आता सोडणार आहे? येणार आहे का आता भरपूर.
मला तुझं म्हणणं पटलंय, तू नाटक सोड. ओंकार यार, आपण एका प्रतिभावान नटाला इथे अडकवून ठेवलंय.
एक मिनिट एक मिनिट, कोण प्रतिभावान?
अरे तू तू गौऱ्या, गौऱ्या नाटक सोड.
मी? ए चल ना खांड्या यार, बस काय यार. ए भाई चले, बेल दे, चल लवकर बेल दे. तुला सांगतो, डिरेक्टरचं नाटकाला आले ना जाम टेन्शन येत रे, ऍडिशन घेता येत नाही ना यार, ऍडिशन घेता येत नाही.
गौऱ्या तू पौराणिक नाटकात ऍडिशन घेतो, हाच विनोद आहे म्हणजे.
मग खांड्या भाई, आज आपला पाचशे प्रयोग आहे, हिप हिप हुर्रे, टीम अचानक घडते हुर्रे रे.
अरे एक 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 मिनिट.
काय काय
हे पम्या, पम्या, पम्या,
हा दादा, हा दादा,
सांग ना मला आलाय म्हणून, मी आपला बोलत बसलो.
इकडे इकडे, लवकर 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 लवकर.
दादा, दादा साऊंड चेक झालं
हा
हा
आणि म्युझिक ट्रॅक पण चेक केले दादा, सगळे ओके आहेत. <laughs> दादा कॉंग्रॅट्स दादा, मला खूप भारी वाटतंय, आपल्या नाटकाचे पाचशे प्रयोग होत आहेत आणि त्याचा मी टेप आहे दादा, कॉंग्रॅट्स दादा.
हे ते सगळं ठीक आहे, ते मला सांग, गौरवर किती प्रेम करतोस?
अरे अरे वेगळं
गौरव दादावर?
हा ए ए
अरे गौरव दादा इथे आहे, इथे आहे गौरव दादा, इथे आहे. खूप प्रेम आहे आपलं गौरव दादावर.
याला समजून ठेव, याला समजून ठेव,
एक एक मिनिट गौऱ्या,
गौऱ्या गौऱ्या गौऱ्या
हे ही रिॲक्शन याला समजून ठेव.
गौऱ्या एक मिनिट.
गौऱ्या,
ये कोणता रिॲक्शन होता अभी ऐसा?
Sorry
I am a lead यार.
Okay okay Gaurya, cool cool down भावा, कूल डाऊन.
ठीक आहे ठीक ठीक आहे, चिल आहे.
मला सांग
बस तू, बस तू, बस तू, बस.
पम्या,
ए पहिला खांड्या, पहिला हा मेकअपचा माईक बंद कर बरं का, सगळ्या प्रेक्षक रूम.
पम्या मला सांग, गौऱ्यावर तुझं प्रेम आहे, गौऱ्यासाठी काय करशील?
हो हो दादा, काय पण करेन.
हा नाही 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 पम्या
गौऱ्या तुला भूक लागली आहे काय? वडापाव आणून दादा, मी वडापाव घेऊन.
अरे नाही रे, आपल्याला वडापाव काय.
पम्या पम्या पम्या, गौऱ्याचा रोल करशील?
हा
एक मिनिट,
गौऱ्याचा नाटकातला रोल करशील का?
खांड्या यार रे.
मी
ग- हे बघ, आपल्या भावाला क्षितिज खुणावतंय, आपण त्याला मोकळं करूया. गौऱ्या, गौऱ्या जर वरती गेला तर आपल्याला अभिमान वाटेल ना त्याचा.
अरे खांड्या यार, खांड्या मी सहज बोललो होतो ना यार, तू कशाला एवढा मनावर घेतो? मी सहज बोललो होतो यार, एवढं काय
दा- दादा मी करेन गौरी दादाचा रोल.
ए
हो हो दादा, मला सगळ्यांचे डायलॉग पाठ आहेत, मी ह्याचा पण रोल करेन दादा.
ए बाबा ए गप्तो काय, मी मी नाही जाते कुठे, मी इथेच आहे सर.
ए
डन.
हा हा दादा करेन.
गौऱ्याचा रोल तू करणार आहेस.
हा thank you दादा.
जरा दोन मिनिटं बसेल ना खांड्या यार,
दादा
नाही
मी सहज बोललो, तू एवढं काय मनावर घेतो यार?
अरे नाही गौऱ्या, अरे मला
मी कसं तुला माहित आहे ना मला बोलायची सवय यार.
गौऱ्या मला खरंच तुझं म्हणणं पटलं.
खांड्या यार,
धावताना थांबण्यातच खरी मज्जा आहे.
कोण बोलला रे? कोण बोलला? कोण? तुला सांगू का, मला तर ऊर फाटोस्तोवर धावायचं आहे,
गौ- गौऱ्या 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 ऐक, गौऱ्या ऐक, गौऱ्या
मला थांबायचंच नाही. ऊर फाटोस्तर किंवा मी धावणार.
गौऱ्या तुझं म्हणणं मला
अरे I am artist यार खांड्या.
गौऱ्या मला सगळं म्हणणं पटतंय तुझं.
मग
ए ए पम्या, पण एक मिनिट,
हा
ए
तू पाचशे प्रयोगानंतर नाटक सोडणार नाहीस ना?
दादा मी दोन वर्ष थांबलो हेच खूप आहे माझ्यासाठी दादा. दादा मुळात मला हे पटतच नाही. मला असं वाटतं की प्रयोग करतच राहावं, पाचशे, हजार, दीड हजार, दोन हजार. मुळात रोज करणारी गोष्ट आपण रोज नव्याने कशी करतो ते मला महत्वाचं वाटतं दादा.
अरे हा वेगळा आहे.
खरंच.
कोण हा वेगळा आहे?
हो.
अरे मधल्या वेळेस दुसऱ्या नाटकांना जाऊन येतो, हा कसला वेगळा आहे? हा ए तू अरे दोन मिनिटं गप्पच ना यार,
दादा तुझा रोल भाग्य माझं.
दोन मिनिटं थांबशील? हा तुझा भाग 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 गंगाधर कुठला? खांड्या ऐक ना यार, खांड्या
ए गौऱ्या, Gaurya,
Done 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 done.
ऐक ना यार. ए चेतना, चेतना मेरी डार्लिंग, चेतना डार्लिंग, बरं झालं तू आलीस यार.
Gaurya ready आहेस का? चल लवकर.
ऐक ना खांड्या बघ ना यार, येडा झाला यार, मला नाटकातनं काढतोय आणि माझ्याऐवजी पम्याला घेतोय बघ यार.
काय काय आलं पशा? काय
हा सांग त्याला, बोल
तुझा रोल पम्या करणार आहे?
बोल त्याला.
सुपर सुपर पम्या, कमाल.
ए तू काय येडी झालीस का ग?
हा?
अगं मला नाटकातनं काढणार आहे, त्याला घेणार आहे, सुपर काय बोलतेस?
अरे काहीतरी नवीन बघायला, नवीन करायला मिळेल ना.
एक्झॅक्टली, गौऱ्याचं हेच म्हणणं आहे,
हा?
येस.
नाविन्याची कास धरली पाहिजे. Gaurya, I am proud of. Correct आहे, ठरला आता.
अरे ऐक ना, कुठली नाविन्याची कास काय ते? अरे मी कधीतरी कुठेतरी वाचलं होतं, ती वाक्य फेकली इकडे, संपला विषय. ऐका ना, तुम्हा सगळ्यांना प्रयोग झाल्यावर बघतो, आता प्रयोग करूया, चले रेडी होऊया आपण लगेच.
एक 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 मिनिट, कुठला प्रयोग?
मी रेडी.
आता पाचशे आहे ना.
अरे गौऱ्या, तू आत्ताच क्षितिजला भेटायला जा.
हा
ए चल कपडे काढायचे, चल
हा
एक मिनिट ऐक ना,
कपडे काढ, कपडे काढ, कपडे काढ.
ए गौऱ्या, गौऱ्या, डिरेक्टरचं ऐकायला पाहिजे, डिरेक्टरचं ऐकायला पाहिजे.
हे बघ, हे बघ चेतना डिरेक्टरचं खांडे जास्त होतं तुला वाटत नाही का यार?
कपडे
एक
थांब जरा गौऱ्या, असं नको.
हो यार गौऱ्या, थांब ना. हा
अगं ते लीड माझे कपडे खांडे आहे बघ, डायरेक्टर आहे म्हणून तू
ठरलंय गौऱ्या, ठरलंय.
थांब थांब.
गौऱ्या, गौऱ्या थांब.
पम्या
दादा
तुला सांगतो नंतर गंगाधर, तुला नंतर बघतो मी, थांब. देवीची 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 म्हणजे बताई तुला नंतर खातो. काय यार गोल गोल फिरताना जसा आवाज येईल ना, ते तुझ्यासोबत होईल बघ आज.
पम्या पम्या घाल. एक मिनिट गौऱ्या, सगळं होणार.
कपडे काढतो तू माझी खांडा यार.
हा ए पम्या, होतोय ड्रेस?
दादा एकदम परफेक्ट झालाय.
Wow, super.
कपडे घातले, डायलॉगचं काय? कोण हसतं रे? कोण हसतं रे? डायलॉगचं काय बोलल्यावर कोण हसलं?
नाही नाही, मला वाटतंय गौऱ्या डायलॉगचं काय, ह्या तुझ्या डायलॉगला स्वतः डायलॉग असलाय. नाही नाही, एक एक पम्या, हा व्हॅलिड प्रश्न आहे.
हा
माझ्याकडे बघून बोलत आहे आपण खांड्या यार.
पम्या, डायलॉगचं कसं काय करायचं?
दादा, मी पाचशे प्रयोग टेपऱ्या म्हणून काम केलंय, मला सगळ्यांचे डायलॉग येतात.
हा
दाखव बोलून.
थांब ना गौऱ्या.
सहस्त्र आकाश गंगेच्या तरंगाखाली उलगडणारे हे जे तरंग आहे ते अज्ञात आणि अनाकलनीय आहेत, जसं हिचं सौंदर्य अज्ञात आणि अनाकलनीय आहे.
वा वा वा.
परागकणातून जसे पुंकेसर बाहेर पडतात तसंच हिच्या केसामधून बाहेर आलेली लट मला खुणावते. हे असं हिचं सौंदर्य आहे. बरोबर आहे दादा?
हा डायलॉग मी नाटकात बोलायचो
तेच आहे गौऱ्या, चारशे नव्याण्णव प्रयोग झाले, हा डायलॉग तू बोललाच नाहीयेस.
काय? काय सांगतो हा डायलॉग?
तालमीतच उलगडलेला उघडे पडले असं म्हणून हसत हसत विंगेत गेलास तू.
अरे जे अरे हा पण हा नाही पण खांडे
क्या बात आहे यार पम्या, काय डायलॉग बोललाय
पम्या, पम्या कमाल डायलॉग घेतलास गौऱ्या.
यार, एक एवढं खतरा कसं काय घेतलं बे याने? मी काय म्हणतो, माझ्याकडे बघून परत आला बे तू.
पम्या, सुपर पम्या यार, पम्या
थांब ना यार. अरे बघ बशा बशा हे बघा,
गौ- गौऱ्या गौऱ्या गौऱ्या
पम्या काय बोललायस यार डायलॉग, काय डायलॉग बोललाय
ए इकडे.
गौऱ्या.
पम्या. तुला आजच्या पार्टीला माझ्याकडनं दोन पेग एक्स्ट्रा.
एक मिनिट, एक मिनिट.
सर.
पार्टी बद्दल कोणी काही बोलतच नाहीये पशा.
येस येस येस, मी सगळं सांगणार, सगळं सांगणार, मी सगळं सांगणार,
पार्टीमध्ये कोणी काही बोलत नाही पशा. आली मोठी धबधब्याखाली आंघोळ करणारी.
मी मी सांगणार आहे बघा. आजची नको ऐक आपली, ऐक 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 एक एक सेकंड.
काय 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 आलं काय?
आज पाचशेवा प्रयोगानिमित्त मला इथे गुड न्यूज जाहीर करायची.
हा या
गुड न्यूज, आपण
हा
हा हा
येत्या डिसेंबरमध्ये आपलं नाटक घेऊन अमेरिका दौऱ्यावर जातोय.
अमेरिका
आधी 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 अमेरिका दौरा. ए ऐक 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 ए, अ, अ, पम्या, पहिली इंटरनॅशनल टूर ना?
हा दादा, इंटरनॅशनल टूर दादा, मी पहिल्यांदा विमानात बसणार आहे दादा.
आई शपथ.
आणि हे सगळं दादा गौरव दादा तुझ्यामुळे दादा, मी विमानात पहिल्यांदा बसणार आहे दादा.
तुझ्या कशा यार, अमेरिका अमेरिका प्रशा डब्ल्यू डब्ल्यू बघूया, ब्रॉक लेसनर, मग मग नाटक पाहतोय दोन्हीपैकी.
गौऱ्या.
ऐ- ऐ- ऐक ऐक एक सेकंड गौऱ्या यार, असं काय करतोयस?
माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ ना यार तू.
आता ठरलं ना, तू नको इथे अडकूस बाळा.
हा हा.
गौऱ्या, तुला क्षितिज खुणावताय.
हा खांड्या एक विचारू का तुला, क्षितिज म्हणजे काय? हा कोण क्षितिज मला नाही माहिती. मला फक्त एकच क्षितिज माहिती आहे, क्षितिज पटवर्धन, दुसरं कोणच नाही माहिती यार. खांड्या यार सांग.
ऐक गौऱ्या, तुझा ऐक माझं. ए आहे आता ग, ग, अरे ए कोण या या ए ए
नमस्कार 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 नमस्कार
बापरे नमस्कार.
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 आपण
अ, मी पत्रकार जाज्वल्य निखिल टाइम्सकडून आलोय.
नाही नाही ते उलट असेल.
हा
मी पत्रकार निखिल जाज्वल्य टाइम्स कडनं आलोय.
कौतुक केल्याबद्दल धन्यवाद. मला मुलाखत घ्यायची मुलाखत घ्यायची
ए, आ मुलाखत घ्यायला आलाय?
हा येस. ए मुलाखत मी देणार. आता जर कोणी मध्ये मध्ये फडफडला लक्षात ठेवा. पाचशे प्रयोग मी गौरव मोरे लीड.
नाही नाही, आम्हाला असं कळलं की पाचशेवा प्रयोग तुम्ही नाही तर प्रथमेश करणार आहे, त्यासाठी आम्ही मुलाखत घ्यायला आलोय.
अरे अजून आमचं मेकअप रूम मध्ये ठरतंय, पण बाहेर मीडियाला कळलं सुद्धा. ए जाज्वल्य, तुझी जाज्वल्य ना गुडघ्यान ठेचीन मी, लक्षात ठेव. मी बेकार आहे. ती मशीन बघितलं ना, मिरची कांड मशीन, ढपटाक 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 ढपटाक. तुला कळायचं नाही, कळलं? जाज्वल्य टाइम बाप करून जाशील. हा एवढा मुद्दाम करशील, तुला आल्याला कळलं की खांडा यार घेणार मला नाटकामध्ये. खांडा यार, मी मस्करीमध्ये बोललो यार, तू एवढं मला घेशील का यार? मी सर तू उकसवला मला.
गौऱ्या, अरे तुझं का मस्करीत घेऊ आम्ही? अरे तुझं बोलणं सिरियसली घेतोय.
मामा बाबे नको नको घेऊन
ऐक गौऱ्या, ऐक ऐक माझं ऐक ना भावा,
हो एक.
बाहेर ना
तू यात नको अडकूस. तू आणि तुझं क्षितिज बाहेर जो करिअर सेट करा.
खांडा यार
हा नको इथे. ए, ए पम्या, माईक जरा चालू आहे का?
हा हा दादा, हा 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 दादा.
मला एक अनाउन्समेंट करायची एक सेकंड. नमस्कार रसिक हो, आजच्या आमच्या पाचशेवा प्रयोगाला रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत.
दम करतोय माझं रोल घेतात.
आजचा प्रयोग आम्ही एक जरा वेगळा प्रयोग करतोय. आजच्या या पाचशेव्या प्रयोगापासून आमचे प्रमुख कलावंत गौरव मोरे हे नाटकात नसतील. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि त्याऐवजी गेले चारशे नव्याण्णव प्रयोग आमची संगीत संयोजनाची जबाबदारी पार पडणारे आमचे बॅकस्टेज कलावंत prathamesh shivalkar ही ते भूमिका करतील. त्यामुळे मंडळी, आजपासून तुम्हाला आमच्या नाटकात गौरव मोरे हे दिसणार नाहीत.
पैसे देऊन ऑडियन्स आणलाय काय? बेंच लावलाय बाहेर मी नाही म्हणून. त्यांना कसं कळलं बेंचवाल्यांना की मी नाही म्हणून? मुद्दाम चाललंय खांड्या सगळं यार.
नाही नाही गौऱ्या,
ऐक ना खांड्या, तुझ्या पाया पडतो यार. मी पाचशे काय, मी पाच हजार प्रयोग करतो, प्लीज मला. मी मस्करीत बोललो ना यार.
गौऱ्या मला सगळं कळलंय बाबा.
घ्या ना यार.
गेले चारशे नव्याण्णव प्रयोग ज्या आर्टिस्टना मास दाखवते ना, माझ्यामुळे नाटक चाललंय, माझ्यामुळे सगळं घडतंय नाटकात, माझ्यामुळे नाटकाला बुकिंग आहे. बाबा एक गोष्ट लक्षात ठेव, नाटक मोठं असतं, नाटकापेक्षा कोणी मोठं नसतं. हा
अरे पण मी असंच ब- ब- बोलायचो यार खांड्या यार.
पम्या करशील ना? डन आहे ना सगळं?
हा हा दादा, हा दादा करेन.
हा, जरा त्यांना इंटरव्ह्यू, तुम्ही इंटरव्ह्यूला इंटरव्ह्यू घ्या.
येस.
हा येस येस.
कसले तुम्ही मित्र आहे यार, तुमच्यापेक्षा ना मेलेलं बरं आहे यार. खरं सांगतोय. जा तिकडे चल दोघांनी निघा साईडला. तुम्ही लोक मला घेणार नाही नाटकात ना?
हा
कन्फर्म मला काढलंय ना? कन्फर्म आहे खांड्या, तू बोल कन्फर्म आहे, मी काहीच बोलणार नाही.
हो
हीच आपली चौदा वर्षाची मैत्रीण ना, काढलं ना बघ. आता आत्ता नवीन नाटक करतो का ना बघ. छोट्या काकांना सांगतो, त्यांनी मला परवा फोन केलेला, त्यांच्याकडे नवीन नाटक आहे.
बर.
हॅलो छोट्या काका.
हॅलो.
हा गौऱ्या बोलतोय.
हा बोल ना गौऱ्या.
काका ते तुम्ही नवीन नाटक आणलं होतं ना, मला बोलले गौऱ्या करशील का?
हा
हा ते नवीन नाटक मी रेडी आहे करायला.
अरे नाही, त्याचं काय झालं माहिती आहे गौऱ्या?
हा
अरे ते नाटक मी ना क्षितिज झारापकरला घेऊन करतोय. हा पण तू फोन केलास बरं झालं, नाटकाला या परवा त्याचा मुहूर्त आहे. चल ठेवतो.
कोण लोक आहेत बे तुम्ही? कोण हा क्षितिज आहे यार, तो माझ्या वाटायला लागला यार. बेकार क्रिएटिव्हिटी आहे, तुम्हीच करायला घेऊन नाटक, मला करायचं आहे.
गौऱ्या
क्या बात है, कडक परफॉर्मन्स, एक नंबर, लई मज्जा आली आम्हाला, मस्तच. प्रसाद दा.
वा, क्षितिजा पलीकडचा परफॉर्मन्स होता. मजा आली, खूप मजा आली. गौऱ्या, जितकं तुझं धोतर खाली घसरत होतं तितकाच परफॉर्मन्स वर जात होता. मजा आली. अफलातून एनर्जी होती, अफलातून गिव्ह अँड टेक होतं. आणि तू आणि पशा जेव्हा जेव्हा समोर येतात तेव्हा धुमाकूळ घालताच, वादच नाही काय. खूप मजा आली. प्रथमेश, ओंकार, चेतना फार गोड दिसतेस आणि फार मस्त परफॉर्म केलंस. मजा आली, खूप मजा आली. आणि काही खूप महत्त्वाचं स्टेटमेंट आहे आणि ते आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं की कधीही कलाकार मोठा नाही, कलाकृती कायम मोठी असते. कलाकृतीमुळे कलाकार मोठा होत असतो, कलाकारामुळे कधी कलाकृती मोठी होत नसते. कलाकृतीच मोठी असते आणि हे सगळ्यांनी आपण आपल्या रक्तात भिनवायला हवं, इतकं महत्त्वाचं स्टेटमेंट आहे.